हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. आणि माझा व्हिडिओ आज खूप दिवसांनी येतो आहे. खूप दिवसांनी म्हणजे गुरुवारपासून व्हिडिओ केलाच, म्हणजे व्हिडिओ केलेत. व्हिडिओ मोबाईलमध्ये 5-6 व्हिडिओ आहेत की व्हिडिओ करून ठेवलेले आहेत, पण ते एडिट करायचे आणि अपलोड करायचे यूट्यूबला. पण गुरुवारपासून मला खूप मायग्रेनचा त्रास होतो आहे. कंटिन्यू मोबाईलमुळे होतो आहे की कशामुळे होतो आहे माहिती नाही. कारण की दुपारपर्यंत मोबाईलचा व्हिडिओ करणं, शूटिंग करणं आणि नंतर व्हिडिओ एडिट करणं, 4 वाजेपर्यंत ते एडिट करायचा व्हिडिओ आणि नंतर अपलोड करायचा, थंबनेल वगैरे बनवायचं, ह्या सगळ्यातच वेळ जातो आहे दिवसभराचा. आणि 2 तासाचा व्हिडिओ, आता हाच व्हिडिओ जो मी फक्त 6 मिनटाचा व्हिडिओ ट्रिम करून टाकलेला आहे, पण हा व्हिडिओ मला व्हिडिओ शूट करत करत पूजा करायला मला 1.5 तास लागला. म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण 1.5 तासाचा होता, पण मी हा ट्रिम करून फक्त हा 5.5 मिनटावरती आणला आहे. एवढं सगळं एवढा वेळ कंटिन्यू मोबाईलचं मध्ये बघून बघून की कशामुळं माहिती नाही मला, पण मला कंटिन्यू माझं डोकं दुखतं आहे आणि मोबाईल घेऊन जर बसलं तर लगेच चक्कर आल्यासारखं होतं आहे. म्हणून मी 4 दिवस मोबाईल जरा अवॉइड केला आणि मोबाईलकडे बघितलं, म्हणजे मोबाईल म्हणजे मला व्हिडिओ टाकायचे होते, पण मोबाईल हातात घेतला एडिट करायला की माझं डोकं दुखायला सुरुवात होती. त्यामुळं मग मी म्हटलं नको 2-3 दिवस मोबाईल यूज कराय. तर 2 दिवस करता करता माझे 4 दिवस गेले आणि गुरुवारपासून व्हिडिओ टाकलाच नाही. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवारी पण स्वामींची मी पूजा करण्यामुळे, अभिषेक करण्यामुळे जरा वेळ लागतो, परत नामस्मरण करायला वेळ लागतो गुरुवारी, त्यामुळे मग 1-1.5 तास पूजेमध्ये जातोच. आरवला इकडे खेळायला दिलं होतं आणि पटपट मी पूजा करायला घेतली होती. आत्ता आरवला सुट्ट्या आहेत गणपतीच्या आठवडाभर, त्यामुळे तो आहेच माया, म्हणजे तो 2 तास नसला की पटकन माझी सगळी कामं करून मी रिकामी होते. पण तो जर घरी असला की मग त्याच्यासोबत सगळे दिवसभर म्हणजे राडा सुरूच असतो माझा, असं होतं मग. आणि कशामुळे होत असेल तर म्हणजे तुम्हाला कोणाला जर होत असेल असा त्रास तर मला नक्की सांगा की मला मोबाईलमुळे होतो आहे कशामुळे, कारण की रोज व्हिडिओ अपलोड करायचाच आहे यूट्यूबला असा उद्देश ठेवून मी रोज व्हिडिओ करते, रोज अपलोड करते. त्याच्यामुळं माझं ह्या 1-2 आठवड्यामध्ये कंटिन्यू मोबाईल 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 झाला आहे, म्हणजे कंटिन्यू मोबाईलमध्ये बघणं वाढलं आहे, त्याच्यामुळं माझं डोकं दुखत असेल असं मला वाटते. पण नक्की कशामुळे दुखते माहिती नाही, बघू. आज नाही दुखलं माझं डोकं, त्यामुळं मी रात्री थोडासा व्हिडिओ हा एडिट केला आणि आत्ता सकाळी थोडासा एडिट केला आणि व्हॉइस ओव्हर दिला आत्ता, कारण की कंटिन्यू नको म्हटलं मोबाईल बघायला. कंटिन्यू बघितलं की परत तो त्रास सुरू होईल, मग मला पण समजेल की नक्की मोबाईलमुळे होतं आहे की कशामुळे होतं आहे. आणि तसंही मोबाईल हानिकारकच आहे आपल्यासाठी. कंटिन्यू जर डोळ्यांना डायरेक्ट आपण जर मोबाईल बघत असेल एकसारखं, आणि बघा व्हिडिओ ट्रिम जर करायचा असला आपल्याला, व्हिडिओ एडिट करायचा असेल तर आपलं एकसारखं त्या मोबाईलमध्ये बघावं लागतं, छोटे छोटे पॉईंट कुठे काय चुकीचं नाही ना गेलं, परत व्हिडिओ एंड केलेला कट करा, स्टार्ट केलेला कट करा, हे सगळं करावं लागतं. त्यामुळे I think माझं डोकं त्यामुळे दुखतं आहे.
बट बघू आता काय होते. 2-3 दिवस वाट बघणार, नाही तर मग डॉक्टरांकडे जावंच लागेल, कारण की मला काही सुचतच नाही आहे. त्याच्यामुळे झोपसुद्धा लागत नाही रात्रभर, अशा अवस्था झाली सध्या. मग ते कशामुळे होतं आहे असं मायग्रेनचा त्रास हे बघावं लागेल. तर असो, ह्याच्यावर काही घरगुती उपाय असेल तर नक्की मला सांगा. डोकं कशामुळे दुखतं आहे आणि कशामुळे त्याचं डोक्यावरचं दुखणं कमी होईल. इकडं पूजा वगैरे करून झाली आहे. आरवला मी तिकडे खेळायला बेडरूममध्ये नादी लावले आणि तो तिकडे खेळतोय, मी इकडे पूजा करते, त्यामुळे आरव आज नाही आहे म्हणून पटपट पटपट उरकते मी. आणि व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी फास्ट केला होता थोडासा. आणि 4-5 दिवस जरा व्हिडिओ एडिट करायचं म्हणजे गॅप पडला आहे. तर हे जे डेली रुटीन होतं की व्हिडिओ शूट करा, एडिट करा, अपलोड करा, हे तर थोडंसं असं वाटतं की यूट्यूबपासून मी लांब गेली आहे 4 दिवसातच. आणि दुसऱ्या ताईंचीसुद्धा व्हिडिओ बघायला मला वेळ भेटला नाही, कारण मोबाईल हातात घेतला की मला डोकं वगैरे दुखतं, चक्कर आल्यासारखं होतं. त्याच्यामुळे आता पूजा वगैरे करून झाली माझी. आणि ही फरशी आणली मी फक्त रांगोळी काढण्यासाठी आणली आणि एवढी छान ह्याच्यावरती रांगोळी काढता येते, खाली सांडत नाही काय नाही, भारी वाटतं एकदम ह्याच्यावरती रांगोळी काढायला. आणि मला रांगोळी काढायला हातात घ्यायचं म्हटलं की म्हणजे मी ही फरशी ह्या उद्देशाने आणली आहे की ह्याच्यावरती मी एक छोटीशी रोज वेगवेगळं असं फुल वगैरे काढेन म्हणून आणली आहे. पण असं होतं की म्हणजे मी जर रांगोळी काढायला घेतली ना, पहिल्यापासून मला सवय लागली जसं मी करते पूजा तसं की श्री स्वामी समर्थच लिहायचं, श्री स्वामी समर्थच रांगोळी काढायची. त्यामुळे त्या फरशीवरती पण माझ्याकडून श्री स्वामी समर्थच काढलं जाते. तर असं मी आता ते एक सवय लागली, हाताला वळण लागले, त्यामुळे दुसरी रांगोळी काढण्यापेक्षा ते स्वामींचं पहिल्यापासून नाव काढायची सवय लागली, नंतर तीच काढते मी. आणि अशा प्रकारे माझी अशी छोटीशी छान अशी पूजा झाली आहे करून. आणि गुरुवारी आणि शनिवारी मी दरवाजा वगैरे पुसून घेते. रोज नाही वेळ मिळत मला पुसायला, पण गुरुवारी आणि शनिवारी तर दरवाजा पुसूनच घेते मी. आणि मग इतर वेळी मग सणाला वगैरे अमावस्या पौर्णिमा ह्यावेळी तर उंबरठा वगैरे म्हणजे उंबरठा रोज पुसतो, पण दरवाजा वगैरे पुसून घेणे, दरवाजाची पूजा करणे ह्या गोष्टी होतात. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.